माझ्या अंगठीचा
तुझ्या.
गुड मॉर्निंग आणि नमस्कार. आज आहे Rakshabandhan आणि थोडासा लेट झालेला आहे, कारण सुट्टी आहे. म्हटलं पहिल्यांदा उठल्या उठल्या जरा बाहेर जाऊनच येऊया. कोणकोणती आज रक्षाबंधनसाठी फुले आलेली आहेत, कारण पूजेसाठी मला लागणार होती वेगवेगळी का फुले, त्यासाठी मी बघत आहे. तर बघू शकता इकडे जास्वंद पांढरा अनंत पेपर येऊन पडला होता आणि छान असा पाऊस पडून गेला होता. कमळाची सुद्धा फुलं उमलली होती आज. आणि इकडे नेहमीप्रमाणे आपलं फुल उमललं होतं जास्वंदाचं आणि बाहेरचा व्ह्यू आजचा असा दिसत होता. मिस्टर सकाळी सकाळी आता बिस्किट पुडा जरा मीठ हवं होतं म्हणून ते घेऊन आलेले आहेत. आमचा चहासुद्धा झालेला आहे. इकडे उपवाससुद्धा आहे, त्यामुळे शाबू भिजत घातलेला आहे. आता चपात्या करून झाल्या होत्या. म्हटलं भाजीला काय करायचं, तर बटाट्याची सिंपल अशी मिरची कांदा घालून भाजी बनवणार आहे. त्यासाठी तेल जिरे टाकलेले आहेत मी पॅनमध्ये. त्यामध्ये कांदा आणि बटाटे फ्राय केले, मिरची, हिंग, हळद, मीठ एवढंच घातलेलं आहे. लाल तिखट काय घालणार नाही आहे. लोटून घेतलं. आता जो शिळा भात राहिलेला होता तो नाश्त्यासाठी मी आमच्या तिघांना फोडणी टाकलेला आहे. सिंपल कांदा, तिखट, मीठ आणि नाश्ता करून घेणार, मग बाकीची कामं करायला स्टार्ट करणार. आणि माझी भाजी चपाती तर झाली, मिस्टरांचं तेवढं नंतर करणार शाबू. आता पूजा करून घेणार आणि पूजा झाली, उंबरठा पूजन झालं आणि मी आवरून आलेले आहे. हा ड्रेस मटेरियल मला माझ्या नंदेने घेऊन आले होते आणि मी तो शिवलेला आहे. बघा, फ्रिल दिले हाताला आणि इनर आत मी शिवलेला आहे आणि वरून ड्रेस शिवलेला आहे. पूजेचे ताटसुद्धा केले आणि छोट्या मुलाला पहिल्यांदा ओवाळून घेतलं. आणि यानंतर मी गोड आपला नारळी भात बनवणार आहे. आमच्या इकडे तो बनवलाच जातो. तर औक्षण केलं लहान मुलाला, कारण दोघं भाऊ भाऊच आहेत, बहीण नाही. मीच ओवाळते त्यांना दरवर्षी, नाहीतर माझ्या बहिणीची मुलगी असते ती ओवाळते. तर यावेळेला काय आमचं जायचं कोल्हापूरला नियोजन कॅन्सल केलं, मी घरीच ओवाळले दोघांना आणि मी ओवाळतेच. आता मोठा मुलगा मला खोबरं खवणण्यास मदत करत आहे नारळी भातासाठी. आणि बघा, मी भातासाठी गॅसवर पातेलं, तेल, भात निवडून टाकलेला आहे आणि लवंग, दालचिनी आणि ओला नारळ खवणलेला तो घालणार. साखर आणि गरम पाणी करून घालायचं. मला कलर हवा होता, हा होता तोच मी माझ्याकडे रेड कलरमध्ये असा होता तोच घातलेला आहे. सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. Rakshabandhan शिक्षण हेच वचन असं मी संदेश दिलेला आहे रांगोळीमार्फत आणि उंबरठा दाखवला. बघा, नारळी भात बनवून तयार झालेला आहे आणि जेवणाचं ताटसुद्धा बनवलं. दोघांच्या Rakhi अशा दिसत होत्या. आणि तिथून आम्ही गेलो माझ्या माहेरी भावाला ओवाळण्यासाठी. तर गावाकडे बघा अशा पद्धतीनं औक्षण आणि ओवाळलं जातं.
त्यातलं आपल्याला पाहिजे ते फोटो घ्यायला येतात ग.
हम्म.
कुठली पिवळी काय लाल रंगाची?
कोणते म्हणते?
माझ्या अंगठीचाच निघा ना एवढं घट्ट हे झालं.
तुझी वडणी हे कर.
नाही लागत नाही सोड.
हे घे.
आता देत नाही तू.
राहू दे बाई. वडगाव का जरा येत काय देत नाही म्हणते बघा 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 तुम्ही तर तुम्ही आता.
थांब की, हे, तू ओवाळणार आहेस?
ओवाळते मी.
ओवाळ. लाल कलर चांगला दिसतोय की ग साडीचा तुझ्या.
कुणाचं? धर. आणि काय दिसतंय सांग. म्हणजे हा दिसतंय ना?
उठून दिसाल्या साडी, उठून दिसाल्या साडी. आता हे माझ्या वडिलांना आत्या ओवाळत आहे. भावाला माझ्या ओवाळून घेतलं तिनं आणि तिच्यानंतर मी सुद्धा माझ्या वडिलांना ओवाळून घेतलं. आणि दुसरं आई वडिलांच्याकडे पैसे देत आहे. ती माझी आई आहे आणि तो रेड रंगाचा शर्ट घातलेला तो माझा भाऊ आहे.
आता तिथंच बस.
वडिलांना वाटायला मी फोटो काढायला म्हणून इकडे बघायला लागलेले आहेत. म्हटलं तुम्ही ओवाळून घ्या, काय फोटोची गरज नाही आहे, तिकडेच लक्ष द्या असं सांगितलं त्यांना.
हा. ओवाळा.
तिकडे बघा, तिकडे
हम्म.
काय गरज नाही इकडे बघायची.
ते माझं आम्ही हो ह्याच्यात काढले ना बाय असं दिवाळी
ते बांधा की Rakhi.
कसं होतं, डोळं झाकत्यात उघडत्यात ते असं केलं.
तुमच्याकडे आहे ना. विसरलं
Rakhi राहील.
तू राखीला बांधलीस
विसरली Rakhi बांधायची.
तू फक्त ओवाळणी.
तिथं ठेवली आहे.
ते भाऊ
ध्यानात राहत नाही ग.
रक्षा
असून ते घे.
हा?
आमच्याच राहत नाही त्यांच्या.
असू दे घे. हाय तिथं बसलाय किती आता?
असं हात करा की उलटा करा की हातवर.
नाही बसलाय किती आता, बसलाय म्हणलं तिथले तिथं चालते.
तीन गाठी बांधायच्या मला. होय का?
मी एक हे साधी आणि एक सरगाट बांधते.
जर बा नाही, आम्ही तिकडे ठेवलं रे, विसरलं. असू दे घे.
मला वाटतं तू फक्त ओवाळणीच म्हणून बघत. काय माहिती वैशाली Rakhi बांधली म्हणजे झालं.
नाही नाही, असं करा, असं करा, हात चला.
चालेल ना. असू दे बाबा.
आणि गौरीची काढला वय?
मला काय Rakhi बांधली का?
नाही काढाय फोटो.
हा घातला नाही की?
काढले की
काढल्या वय, म्हटलं बांधल्या का नाही, ह्याच्या हाताला दिसतच ना.
लक्षात आमच्या घेऊया.
हा.
मग आमच्यात कुठं राहते तुमच्याकडे?
काढला होय ना मग.
काढला लगेच, दोघांनी पण काढला. ए, घाल बाबा, असू दे.
आता ही माझी आत्या, आत्याने सुद्धा माझ्या वडिलांना म्हणजे तिच्या भावाला ओवाळलं, माझ्या भावाला देखील ओवाळलं. त्यानंतर आमच्या गप्पा गोष्टी आपल्या चालू होत्या.
तर आता आम्ही जाऊन आलेलो आहे भावाकडे पट्टण कोडोलीला, माझ्या माहेरी. आणि आता येताना लेट झालेला आहे, पाऊस पण खूप होता. सोबतच तिथून आम्ही आमच्या गावात फेमस म्हणजे असं प्रसिद्ध देवस्थान आहे विठ्ठल बिरदेवाचं, खूप मोठी यात्रासुद्धा तिथे भरते दरवर्षी. तर तिथे देवाला जायचंच होतं, तर श्रावण महिना आहे म्हणून म्हटलं तिथे जाऊन आलो आम्ही देवाला. आरतीसुद्धा चालू होती. दोन नारळ, दोन देव असल्यामुळे दोन नारळ देखील फोडले तिथे. आणि तसंच मग आम्ही घरी आलो. येताना थोडासा पाऊस होता, जाताना काही छत्री पण आणि रेनकोट पण नेलं नव्हतं, तर येताना थोडासा बारीक होता, थांबत थांबत आम्ही आलो, त्यामुळे लेट झाला यायला. आणि आत्ता मी दूध तापवायला ठेवलेलं आहे आणि भातसुद्धा ठेवलेला आहे. जिरा राईस ॲक्च्युली करणार आहे आणि इकडे कणिकसुद्धा मळला, आता चपाती करणार. आणि भाजी तेवढी आणायला सांगितलेलं आहे, काजूची, काजू मसाला म्हणजे काजू पनीर मसाल्याची भाजी येताना आम्ही हॉटेलमध्ये ऑर्डर करून आलो, त्यामुळे मिस्टर आता ते घेऊन येणार आहेत. आणि आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. इथेच आजचा व्लॉग थांबवते. Thank you so much.